नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ही जी भाजी बनवणार आहे ना, ही इतकी झटपट आणि टेस्टी लागते ना, टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी नेण्यासाठी पण अगदी उपयुक्त आहे. काय नाही, मी कढईमध्ये तेल टाकले, जिरी मोहरी टाकली आहे आणि सगळ्यात अगोदर मी हळद टाकली आणि त्याचबरोबर मीठ टाकलेलं आहे. आता आपण आज फ्लॉवरची सुकी भाजी बनवतो आहे, पण आता तेलामध्ये मीठ कसं काय टाकलं, तर तेलामध्ये मीठ टाकून अशी एकदा तुम्ही भाजी नक्की ट्राय करून पहा. तुमचा फ्लावर असा क्रंची राहतो आणि मस्त असा दिसायलासुद्धा दिसतो. झाकण ठेवून एक मिनिटभर मी अशीच वाफ त्याला देऊन घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला हवा तो मसाला, पण मी जास्त करून इथे लाल तिखट फक्त टाका, दुसरे मसाले टाकण्याची काही गरज नाही आहे. आणि एक टोमॅटो चिरून टाकलेला आहे, त्यालासुद्धा परतून घ्या. नसेल टोमॅटो तरी काहीच हरकत नाही, पण टोमॅटोने जरा त्याला ओलसरपणा राहतो. आता त्याच्यात आपण मी इथं किचन किंग मसाला टाकलेला आहे एक चमचा, पण जर तुमच्याकडे मॅगी मसाला हवा असेल ना, तर तो नक्की तुम्ही टाकू शकता. मुलांना मग ती भाजी खूप आवडून जाते. आता काय करायचं आहे, आपली भाजी रेडी झालेली आहे. एक 10 मिनटं गॅस बारीक करून तिला भाजीला शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटात आपली भाजी शिजून रेडी होते. पाहू शकता तुम्ही, अजिबात त्या भाजीला वेळ लागत नाही. मीडियम गॅसवर तुम्ही शिजवून घ्या. शेवटी छानपैकी कोथिंबीर टाका आणि मिक्स करा. लगेच सर्व करून टाका. इतकी झटपट बनणारी ही भाजी आहे ना, डब्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ही भाजी आहे ना, मुख्यत्वे तुम्ही भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता आणि प्रवासाला नक्की न्या, कारण ही खराब व्हायचे चान्सेस खूप कमी आहे कांदा वगैरे नसल्यामुळं. कशी वाटली तुम्हाला ही भाजी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.